गोंदिया कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव उके व बाजार समितीचे कनिष्ठ लिपिक हेमेंद्र पटले यांना भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं दीड लाख रुपयांची लाचेची रक्कम स्वीकारताना ताब्यात घेतल्यानं गोंदियाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांचे खास म्हणून भाऊराव उके यांची ओळख होती. त्यांच्या या कार्यामुळे आमदारांच्या प्रतिमेला धक्का लागल्याचं बोललं जातंय. बाजार समितीचे सभापती कनिष्ठ लिपिक हेमेंद्र पटले आणि सभापती उके यांनी तक्रारदाराकडे कृषी उत्पन्न बाजार समितीत स्थायी कर्मचारी म्हणून नियुक्ती देण्याकरता अडीच लाख रुपयांची मागणी केली होती. मात्र तक्रारदाराला रक्कम देण्याची मुळीच इच्छा नसल्यानं भंडारा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं सापळा रचून कारवाई करण्यात आली. तेव्हा वाटाघाटीनंतर दीड लाख रुपये लाच बाजार समितीमधील लिपिक हेमेंद्र पटले यांच्यामार्फत घेताना पकडण्यात आलं असून गोंदिया शहर पोलीस ठाण्यात त्यांची तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.